लोकसभा निवडणूक 2024, vidharbhaच्या 10 जागांची प्रत्येक बातमी दिवसभर UCN न्यूजवर.
नाना पटोलेंनी आपल्या अपघाताबद्दल अपरोक्षपणे घातपाताचा आरोप केला होता. यावर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आक्षेप घेतला आहे. घातपात वगैरे maharashtraची परंपरा नाही. अपघात हा अपघात असतो. आपण राजकारणात टीका करतो, पण इतक्या खालच्या स्तराला कोणीही जात नाही. आई जगदंबा नाना पटोले यांना दीर्घायुष्य देवो अशी मी प्रार्थना करतो, अशा शब्दात बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली.
नाही, ॲक्सिडेंट हा ॲक्सिडेंट असतो. काही लोक म्हणतात की ते अनमॅच्युअर्ड आहेत, की घातपात वगैरे. या maharashtraमध्ये कोणी कोणाचा घातपात करत नाही. हे काही maharashtra संस्कारमय राज्य आहे. इथे आम्ही टीका करू, कुणाच्या पक्षावर टीका करू, ते आमच्यावर टीका करतील, पण या लेवलला कोणी जात नाही. नवरात्र सुरू आहे, चैत्र नवरात्र आहे, ते आई महालक्ष्मीचे भक्त आहेत नाना पटोले. आई महालक्ष्मी त्यांना सुखरूप ठेवेल, त्यांचं जीवन मंगलमय राहो, मी महालक्ष्मीला प्रार्थना करतो. आणि कोणी त्या ठिकाणी एकामेकाबद्दल इतक्या खाली परिस्थितीत कोणी जात नाही. काहीतरी चुकीच्या टीका करतात, राजकारणाकरता काही बोलतात, पण नाना पटोलेला 100 वर्ष आयुष्य लाभो आणि त्यांच्या जीवनात यानंतर अशी घटना घडू नको अशी आईला प्रार्थना करणार आहे.